सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यामध्ये अतिशय खळबळजनक घटना घडली. घराच्या पाठीमागे कोणीतरी पूजा केली ह्या भीतीने अख्ख्या कुटुंबानेच आत्महत्याचा प्रयत्न केला. या घटनेमध्ये सासू सुनाचा जागीच मृत्यू झाला, तर बाप लेकांची अवस्था अतिशय गंभीर आहे. मिळालेल्या माहितीनुसार नांगोळे येथे बाळासाहेब उर्फ अल्लाउद्दीन पाटील यांचे कुटुंब राहते. त्यांची दोन ठिकाणी घरे आहेत, तर एका घरी मुलगा, सून आणि दोन नातू राहतात, तर दुसऱ्या घरात अल्लाउद्दीन पाटील हे पत्नीसह राहत होते. शुक्रवारी दुपारी ही सर्वजण घरातच असताना त्यांनी सामूहिक आत्महत्येचा प्रयत्न केला. सून काजल समीर पाटील वय 30 आणि सासू रमेजा अल्लाउद्दीन पाटील वय 45 या दोघींचा जागीच मृत्यू झाला, तर अल्लाउद्दीन आणि समीर या दोघांनाही बेशुद्ध अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले. अल्लाउद्दीन यांची शेती व्यवसाय आहे. त्यांच्या घराच्या पाठीमागे जनावरांच्या गोठ्याजवळ कोणीतरी कसली तरी अघोरी पूजा केली होती. त्यानंतर आपल्या घरात त्रास होऊ लागला आणि त्रासाचं प्रमाण वाढू लागलं असा त्यांचा ग्रह त्यांनी धरला आणि अशातूनच त्यांनी आत्महत्या केल्याची शंका गावातील लोक करत आहेत. तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल? या घटनेची अधिक माहिती पोलीस घेतच आहेत. ही नक्की आत्महत्या होती, नक्की कोणत्या कारणामधून झाले, पोलीस शोध घेत आहेत. मात्र एका पूजेमुळे अख्ख्या कुटुंबाने एवढं टोकाचा निर्णय घेतल्यामुळे परिसरामध्ये अगदी शोककळा आणि खळबळच उडाली आहे.